करू हां. येवल्याची शेकडो वर्षाची परंपरा असलेलं पुरातन बालाजी मंदिर, बालाजी मंदिरातून शारदीय नवरात्र उत्सवामध्ये विविध वाहनावरून अ, नारद, अंगद, मोर या विविध वाहनावरून मिरवणूक गावामधून फिरत असती. दहा दिवसापर्यंत पूर्ण गावामध्ये विविध वाहनावरून मिरवणूक जात असते. दसऱ्याच्या दिवशी सीमालंघनला अ, व- आपल्या अ, घोड्यावरनं मिरवणूक होऊन त्या ठिकाणी सीमालंघनचं पूजन होतं. सर्व समाज आपले येवलेकरवासी तिथे येता, त्याचं पूजन करता, बालाजीचं शमीचं पूजन करता. त्यानंतर दसऱ्याच्या दिव नागड्याच्या दिवशी, एकादशीच्या दिवशी नागडे या गावी बालाजी मंदिर, बालाजीचा रथ तिथे जातो आणि त्या गावामध्ये विविध लोक भक्त भाविक त्या ठिकाणी आरती करता. त्यानंतर नदीवर येऊन अवभृत स्नान त्या ठिकाणी होतं. सर्व भाविक त्या ठिकाणी यात्रा भरती, दोन तीन तासाची यात्रा असती. येवल्याचं भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं एकमेव बालाजी मंदिर आहे.
बालाजी मंदिराकडनं दरवर्षी नवरात्र उत्सवामध्ये हा रथ पूर्ण येवलेभरात फिरत असतो. या रथामध्ये दर दिवशी वेगवेगळं वाहन त्याचं असतं, जसं कधी अंगद आहे, कधी मारुतीचं वगैरे असे हे घेऊन आणि पूर्ण येवले शहरातून याचं पूर्णपणे एक हे निघत असते, यात्रा निघत असते. आणि शेवटच्या दिवशी सीमोल्लंघनाच्या दिवशी ह्या तिथे पूर्णपणे येवलेकर जातात आणि त्या बालाजीच्या रथामध्ये पूर्णपणे पूजा करतात. ही शेकडो वर्षापासून चालत असलेली ही परंपरा येवलेकरांनी, जसं येवलेकर हे याच्यासाठी प्रसिद्ध आहेत की वेगवेगळ्या विविध सणांमध्ये हे वेगवेगळ्या उत्सवाने साजरे करतात, तसंच ही बालाजीची देखील एक मोठी प्रथा येवलेकरांनी आणि त्यातल्या त्यात आणखीन तरुण मुलं या रथ उत्सवामध्ये सामील होतात, हे येवलेकरांचं एक मोठं वैशिष्ट्य आहे.